खोल दरीत पडलेल्या गायीला मुसळधार पावसात दिले जीवनदान. NSF टीमच्या शर्थीच्या प्रयत्नांना यश मिळाले. परळी भागामधील वडगाव येथे डोंगर पठारावर गायी चरत असताना पाय घसरून दरीत पडली. ही माहिती कळताच nature and social foundation team व गावातील काही तरुणांनी धाव घेत जीवाची पर्वा न करता मुसळधार पाऊस सुरू असताना 100 ते 150 फूट खोल दरीत उतरून गायीला जीवदान दिले. NSF टीमच्या धाडसाचे आता सर्वत्र कौतुक होत आहे. वडगाव गावाजवळ असलेल्या शिवारात वास्तव्यास असलेल्या आकाश शिंदे यांची जनावरे दिनांक 20 रोजी डोंगर पठारावर चरत असताना संध्याकाळी 5 वाजता एक गाय पाय घसरून खोल दरीत पडल्याची शिंदे यांच्या निदर्शनास आले. मुसळधार पाऊस असल्याने गाय रात्रभर दरीत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी याबाबतची माहिती नेचर अँड सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष विकास जगताप यांना मिळाली. याबाबत माहिती मिळताच NSF टीमचे सदस्य किरण आहिरे, सत्यजित गुजर, सागर सावंत, उमेश काळे, परळीमधील शांताई हॉटेलचे मालक संकेत दळवी हे दोरच्या साह्यानं खाली दरीत उतरले व अवघ्या 12 वर्ष वयाच्या राजवीर गुजर या छोट्या वीराने देखील खूप हातभार लावला. यावेळी जोराचा पाऊस सुरू असताना वडगाव ग्रामस्थांनी धाव घेत गायीला खोल दरीतून बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी सातारा वन विभागाने दोरखंड उपलब्ध करून मदत केली. सुमारे 3 तासाच्या अथक प्रयत्नाने खोल दरीत पडलेल्या गायीला वाचवण्यात यश मिळाले. आपण पाहत आहात Guruchya batmya.